काल आधी पाकिस्तानने शस्त्रसंधी केली, त्यानंतर पुन्हा उल्लंघन केलं. काय वाटतं पाकिस्तानच्या या एकूणच बिहेवियरबद्दल? भारताने कशा प्रकारे बिहेव करायला पाहिजे? ट्रम्प यांनी मध्यस्थी केली सांगण्यात येते.
ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आहे असं सांगण्यात येतंय हे चुकीचं आहे. आपण जर व्हाईट हाऊसचं निवेदन बघाल, आपण जर ट्रम्प यांचं ट्विटर अकाउंट पाहाल, म्हणजे एक्स अकाउंट पाहाल, तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारलेली आहे. ट्रम्प, Donald Trump चा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या सव्वीस महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग operation sindoor पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? भारत हा एक सार्वभौम संप्रभू राष्ट्र आहे, सार्वभौम राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचं राष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे. ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो, कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तींवर? काय मिळालंय भारताला? युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर भाजपने पापा ने वॉर रुकवा दिया, मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापा ने वॉर रुकवा दिया क्या? पूरा बदला लेंगे, ही भाषा होती, पूरा बदला लेंगे, छोड़ेंगे नहीं, पाकिस्तान के तुकडे करेंगे, पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे जगामध्ये. आणि पाकिस्तान ठीक आहे, मूर्ख देश आहे. जगभरामध्ये पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की आम्ही युद्ध जिंकलो, ते युद्ध जिंकले. भारतासारख्या देशाला, देशाच्या प्रधानमंत्र्याला जो अकलेचे दिवे पाजळत होते कालपर्यंत, त्यांना शोभत नाही. कुठे गेले सगळे भक्त, अंधभक्त? कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली? यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही. युद्धबंदीची खरंच गरज होती का? पाकिस्तान काय लाहोर ताब्यात आलं, कराची ताब्यात आलं, इस्लामाबादवरती बॉम्ब टाकले, मग माघार घ्यायची गरज काय?
ही वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची वेळ असताना, संधी असताना आणि भारतीय सैन्याचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली. देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं. कोणासाठी? प्रेसिडेंट ट्रम्प त्यांचा संबंध काय? एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय? आणि जे मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध किंवा ओबामाशी चर्चा केली, तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो है रो, रो रहे बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन रडतायत, अमित शहा ट्रम्पकडे जाऊन रडतायत. या देशा देशाचा हुतात्म्यांचा, ज्या सव्वीस माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला, त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतोय, काही माघार घ्यायची गरज नव्हती. या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोचलेलो आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी ही युद्धबंदी जाहीर केली.
काय करायला हवं होतं, काय भारत सरकारने काय?
भारत सरकारने काहीच केलं नाही असं दिसतंय. काय करायला पाहिजे होतं म्हणजे काय? भारत सरकार कोणाला वाचवत आहे? ट्रम्पला मध्यस्थी घालून पाकिस्तानला की लाडक्या उद्योगपतीला? भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकारून, मुळात ट्रम्प कोण? नुकसान भारताचं झालेलं आहे, नुकसान जम्मू काश्मीर मधल्या आमच्या अनेक राजौरी, पुंछ सारख्या गावांचं झालेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस सिव्हिलियन्स ठार झालेले आहे. नुकसान पाकिस्तानचं झालंय का? मग पाकि मग ट्रम्प आणि इस्रायल आणि गाझातलं युद्ध का नाही थांबवलं? ट्रम्प यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझा पट्टी बेचिराग केली. गाझा पट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालक, वृद्ध, महिला या या बेचिराग केल्या. एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले.
पण या वेळेला ट्रम्प, मोदींचे मित्र ट्रम्प, माय फ्रेंड डोनाल्ड, हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले. छुपे है, आपने उसका खात्मा नहीं किया है. मैंने कहा था ऑल पार्टी मीटिंग कि जब तक वो छह आतंकवादी मारे नहीं जाते, वो भी दिल्ली इंडिया गेट के सामने, तब तक operation sindoor पूरा नहीं होगा. आप लीजिए ना ऑल पार्टी मीटिंग, अभी बुलाइए ऑल पार्टी मीटिंग और मोदी जी को वहां उपस्थित रहना चाहिए. प्रधानमंत्री भागते क्यों है? कौन सा देश इस संघर्ष के घड़ी में हमारे साथ खड़ा रहा विश्व का, मुझे बताइए. इतने विदेश में घूमते हैं मोदी जी, कौन सा? ये जापान का वगैरह नाम लेते हैं, छोड़ दीजिए, उनकी सेना यहां नहीं आएगी लड़ने की. लेकिन जो हमारी नेबर कंट्री है, नेबर कंट्री, एक भी कंट्री ने, एक भी देश ने हमारे साथ, हिंदुस्तान के साथ इस संकट की घड़ी में हमको समर्थन नहीं दिया. ये किसकी नाकामी है, बोलिए? सब पाकिस्तान के साथ खड़े, सब चाइना के साथ खड़े, और आप अपने आप को डांगोरा पीटते हो, हम विश्वगुरु है. हमने बहुत संयम रखा था कि ये युद्ध का माहौल है, एकजुट दिखनी चाहिए, हमारे जवानों का मनोबल नहीं गिरना चाहिए. लेकिन अब क्या हो रहा है, ये सरकार ने, ये मोदी गवर्नमेंट ने हमारे जवानों का मनोबल नीचे गिराया है. हमारे जवानों को अगर आदेश मिलता तो लाहौर, कराची तक जाकर धड़क मार देते लोग, लेकिन आपने ये नहीं किया है. कौन सा बदला लिया हमें बताइए ना. आप बदले की बात करते हो, कौन सा बदला लिया आप लोगों ने? हाँ, ऑल पार्टी मीटिंग बुलाइए अभी हिम्मत आए तो, और मोदी जी को बुलाइए. सबसे पहले तो अमित शाह जी का इस्तीफा लेना चाहिए. आज भी जो अगर श्रीनगर में अगर बम धमाके हो रही है ना, तो अमित शाह जिम्मेदार है, गृह मंत्री जिम्मेदार, उनका इस्तीफा लीजिए. मोदी जी को भी जिम्मेदारी लेनी चाहिए, उनको पद पर रहने का अधिकार नहीं है.
तो सर, सीज फायर जो किया गया था उसका पहले यही था कि अगर कोई बात हमला होता है तो उसका जवाब देंगे. पाकिस्तान ने पहले ही उल्लंघन किया, अब पाकिस्तान को पता है कि हम।
देखो, ये सीज फायर की बात कहां से आ गई? ये सीज फायर की बात कहां से आ गई? ये सीज फायर की बात आ गई जब पाकिस्तान का एक मिसाइल दिल्ली के तरफ आ गया और हरियाणा हरियाणा के जमीन पर उसको नीचे गिराया. जब दिल्ली को टारगेट किया तब ये संदेश आया कि गुजरात को भी टारगेट कर सकते हैं, तब ये सीज फायर की बात आई. गुजरात बचाने के लिए, गुजरात में कुछ उद्योगपतियों की प्रॉपर्टीज बचाने के लिए ये गद्दारी हुई.
सर, अगर इंदिरा गांधी होती तो आपको लगता कि
इंदिरा गांधी होती तो पाकिस्तान क्या हिम्मत होती क्या? नाइनटीन सेवनटीन का सेवेंटी वन का वॉर हमने देखा है ना, नब्बे हजार पाकिस्तानी जवान घुटने पर आए थे. General Manekshaw, general Jacob, general Jagjit Singh Arora जैसे महान सेनापति थे, घुटने पर आए थे, शरणागति हो गई थी, दो टुकड़े हो गए. आपने क्या किया बताइए? बलूचिस्तान तोड़ेंगे, ये तोड़ेंगे, ये क्या अभी आ जाएगा? ये अंधभक्तों की जो भजन चल रहा था, आप कहाँ है अंधभक्त, बोलिए ना. सब सदमे में कोमा में चले गए, सब कोमा में चले गए.
तो आखिरी सवाल सर, इंडिया अलायंस इस मुद्दे पे एकजुट होगी?
डेफिनेटली हम एकजुट हैं. हम सभी ने हम सभी ने मिलकर ऑल पार्टी मीटिंग की मांग की है.
क्या मान सकते हैं कि इसको?
हिम्मत है तो ऑल पार्टी मीटिंग बुलाइए, बुलाइए. शेर ने घास खा लिया है इस मामले में.
Zee चोवीस Taas.